आदरणीय कालकथित माझे गुरुजी रवींद्रजी जाधव यांची आणि माझी भेट
धन्यवाद.
महाराष्ट्राचे ख्यातनाम गायक संगम कासारे असतील किंवा अनेक कलावंत असतील त्यांच्यामुळे झाली. परंतु 2001 पासून मी या चळवळीमध्ये कार्यरत आहे आणि तिथून माझी वाटचाल करत असताना आदरणीय कालकथित गुरुजी संगीत सम्राट ज्यांना मनापासून अगदी अंतःकरणातून भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत स्मरणात राहतील. ज्यावेळेस आम्ही क्लासला जायचो, सा सुद्धा मला लावता येत नव्हता आणि ते माझ्या गुरुजींनी मला शिकवलं आहे. आमच्या वहिनी अगदी नम्रपणे कधीच कोणत्याही शिष्याला म्हणजे वाईट अशी वागणूक अजूनपर्यंत आणि त्यांच्या असताना सुद्धा मिळाली नाही. गाण्याच्या रूपाने नाही, परंतु शब्दाच्या रूपाने मी माझे गुरुजी संगीत सम्राट पंडित रवींद्रजी जाधव यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. धन्यवाद. जय भीम. नमो बुद्धाय.